प्रभू रामचंद्राच्या ना पावन स्पर्शानं पुनीत झालेल्या नाशिक नगरीची ओळख कुंभमेळ्यामुळे सर्व जगभरात झाली आहे. याच नाशिक जिल्ह्यातील अगदी जवळचा तालुका म्हणजे सिन्नर तालुका आज काही अंशी विकास करत आहे. मात्र असे असले तरी आजही सिन्नर तालुक्यात पाणी टंचाई आहे असे म्हणायला हरकत नाही. तालुक्यातील दोन तीन लोकप्रतिनिधींनी विकासाची गंगा सिन्नर तालुक्यात आणली, परंतु त्यांचे कार्य पुढे नेण्यासाठी म्हणावे असे भरीव कार्य नंतरच्या लोकप्रतिनिधींकडून झाले नाही असं तालुक्यातील नागरिकांचं म्हणणं आहे. आजही तालुक्यात छोट्या मोठ्या अनेक नागरिक समस्या आहेत, परंतु त्यातही पाण्याची टंचाई ही समस्या प्रकर्षानं भेडसावणारी आहे. सिन्नर तालुका समस्या मुक्त व्हावा यासाठी आज अनेक तरुण झपाट्यानं काम करत आहेत. यात प्रामुख्यानं नाव घेतले जाते ते सामाजिक कार्यकर्ते तरुण उद्योजक उदय सांगळे यांचे. सत्ताशिवाय विकासाची गंगा तालुक्यात येऊ शकत नाही याची जाणीव झाल्यानं उदय सांगळे यांनी केंद्र आणि राज्य सत्ताधारी असलेल्या भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत सिन्नरचा विकास हाच माझा संकल्प अशी घोषणा दिली. दोन नोव्हेंबर दोन हजार पंच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिन्नर आडवा फाटा कॉलेज ग्राउंड येथे झालेल्या कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा नाशिकचे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, महामंत्री विजय चौधरी, महासंघटन मंत्री रवी अनासपुरे, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार बाळासाहेब सानप, डॉक्टर अपूर्व अहिरे अपूर्व हिरे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, भाजपा प्रवक्ता लक्ष्मण सावजी, सहप्रवक्ते अजित चव्हाण, भाजपा मुख्यालय प्रशिक्षण प्रमुख विजय साने, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, गिरीश पालवे, गंगाराम वरंधळ, हेमंत धात्रक, भाऊसाहेब शिंदे, संचालक भारत कोकाटे, शहर अध्यक्ष संजय सांगळे यावेळी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण सर्वजण आज भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. आपण घेतलेला निर्णय आपल्या सर्वांची साथ ही आहे ना? एकदा हात वर करून सांगा. चला, सेना भी तयार, सेनापती भी तयार, आता अडचण नाही. आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आणि नाशिकचं आणि गिरीश भाऊचं एक वेगळं असं ऋणानुबंध आहे.
असे या जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालकत्व स्वीकारणारे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब या प्रसंगी उपस्थित असले. शिस्त, संस्कार हे सर्व फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं. या विचारानं मी प्रभावित या ठिकाणी बांधवांनो झालेलो आहे आणि म्हणून एक चांगल्या विचारासोबत आपण चाललोय. या तालुक्याला विकासाची दूरदृष्टी आणि व्हिजन पाहिजे. आज राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. भाऊ, सिन्नर हे राज्याचं सत्ता के राज्याचं विकासाचं केंद्र होऊ शकतं. सिन्नरमध्ये पाच हजार एकरवर आज इंडिया बुलचा प्रकल्प, पाच हजार एकर जमीन पडलेली आहे. वीस वर्ष झाले पाच हजार एकर जमिनीवर एक इंच उद्योग यायला तयार नाही. आज नदीजोड प्रकल्पासारखा एक मोठा प्रकल्प आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज सिन्नर तालुक्यातून जाणार आहे. मी आपल्याला विश्वास देतो, जर नदीजोड प्रकल्प महायुतीच्या काळात झाला तर हा माझा सिन्नर तालुका समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा नदीजोड प्रकल्प जर होऊ होऊ शकतो हे फक्त आणि फक्त या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ते खातं सुद्धा सुदैवानं गिरीश भाऊ महाजन आणि विखे पाटलांक ते खातं आहे. आणि म्हणून हा तालुका उद्या जर समृद्ध करायचा असेल तर या विचारासोबत आपण जाणं आज त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये येत असताना आमचे चौधरी साहेब असतील, त्यांनी मला खूप त्या ठिकाणी पाठपुरावा आणि जी जी काही मी विषय मांडले असेल त्या ठिकाणी केले. रवीजींचा आणि माझा तर खूप जुना स्नेह आहे. आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कार्यालयात ते पंचवीस वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस होतो, मी अतिशय लहान असताना त्यांना भेटत असायचो.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज ही शेवटची घोषणा होती उदयजी, हो उदयजी, ही शेवटची जी घोषणा होती भारतीय जनता पार्टीचा, ही जरा गावागावामध्ये पोहोचवण्यासाठी तुमच्यासारखं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये सिन्नरमध्ये आलंय. आणि विशेष करून या प्रवेशाला इथे येण्याचं कारणच एक, भरत भाऊ सांगत होते सिन्नरमध्ये या, मला असं वाटायला लागलं की रोज लोक सांगायला लागले की सिन्नरमध्ये या, सिन्नरमध्ये या. भरत भाऊला सांगितलं की बाबा तुम्ही तिकडे या, आपण तिकडे करू. पण एवढ्या वेळा जर कोणी सिन्नरवासीय सांगतायत की भाजपा म्हणून या ठिकाणी तुम्हाला यावं लागेल आणि म्हणून खास तुमच्या आग्रहा खातर हा या ठिकाणी येऊन तुमचा प्रवेश आणि भरतभाऊंना दिलेलं आश्वासन हे पाहण्यासाठी मी इथे खरं तर आलो. आज.
भारतीय जनता पार्टीमध्ये हे उदय पर्व कधी उदयास येतं त्या त्याची आपल्याला सगळ्यांना आपल्या सगळ्यांना आपण वाट बघत होतो. त्यानंतर एक दिवस शिक्कामोर्तब झाला आणि त्यांचा आग्रह असल्यामुळे मान्य प्रदेशाध्यक्ष आणि मान्य आपले नेते गिरीश भाऊ आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले. मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांचंही अभिनंदन करतो. खरं तर साहेब, सिन्नर विधानसभेमध्ये आम्ही सिन्नर विधानसभा असो किंवा नाशिक लोकसभा असो, लोकसभेमध्ये आपल्याला महायुतीमध्ये शिंदे गटाला आपल्याला ही जागा लढायला मिळाली. त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये राष्ट्रवादीसाठी ही जागा होती आणि त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक विचार, एक सच्चा कार्यकर्ता, त्या त्यामुळे आम्ही सुद्धा महायुतीचा धर्म प्रामाणिकपणे आम्ही निभावला आणि त्यामुळेच इथं आमदार झाले आणि त्यानंतर मंत्री झाले. पण त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या संपूर्ण सिन्नर विधानसभेचं जे काही जे काही आपल्याला विकासाचं जे काही घोडदौड असेल ती घोडदौड माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये होत आहे. जर सिन्नरचं स्ट्रॅटेजिक लोकेशन नाशिकचं बघितलं तर सह्याद्री समृद्धीच्या माध्यमातून सिन्नर तालुका जोडला गेला आहे. त्याचप्रमाणे शिर्डी नाशिक एक्सप्रेसवे झालेला आहे, त्याचप्रमाणे सुरत चेन्नई एक्सप्रेसवे आहे आणि आत्ताच माननीय रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा नाशिक शिर्डीचं जे काही रेल्वे आहे ते सुरू करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी Malegaon M I D C असो किंवा Sinnar M I D C असो, याच्यासाठी मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत आहे. भविष्याच्या दृष्टीने सिन्नर विधानसभा आणि त्याचप्रमाणे सिन्नर तालुका हा विकासाच्या दृष्टीने अग्रेसर असणार आहे. माननीय उदयभाऊ सांगळे असो किंवा भारतजी कोकाटे असो, त्यांनी सुद्धा एक मनोदय व्यक्त केला. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सिन्नर तालुक्याला भरभरून असं केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिलेलं आहे आणि त्यामुळे विकासाला विकासाची वाट धरून आज सन्माननीय उदयजी सांगळे या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत आणि मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करतीलच, पण माननीय प्रदेशाध्यक्ष आणि त्याचप्रमाणे माननीय गिरीश भाऊ यांचं मी मनापासून धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी आलात. सकाळी सुद्धा साहेब दिंडोरी तालुक्यात आले, मान्य प्रदेशाध्यक्ष असतील, गिरीश भाऊ असतील, दिंडोरी तालुक्यात आले, माजी आमदार रामदासजी.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण सर्वजण आज भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. आपण घेतलेला निर्णय आपल्या सर्वांची साथ ही आहे ना? एकदा हात वर करून सांगा. चला, सेना भी तयार, सेनापती भी तयार, आता अडचण नाही. आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, राज्याचे मंत्री आणि ज्यांना या महाराष्ट्रातल्या जनतेने संकटमोचक म्हणून पदवी बहाल केली आणि नाशिकचं आणि गिरीश भाऊचं एक वेगळं असं ऋणानुबंध आहे, असे या जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालकत्व स्वीकारणारे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, या प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय विजयजी चौधरी साहेब, रवीजी अनासपुरे साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनानं आपण या प्रवेशाचे नियोजन केलं ते सुनीलजी बच्छाव साहेब, माझ्या विनंतीला मान देऊन खास चाळीस गावून या ठिकाणी उपस्थित झाले आणि मी भाजपमध्ये यावं अशी मनापासून ज्यांची भावना होती ते आदरणीय मंगेश दादा चव्हाण साहेब, उपस्थित असलेले सारखं नेतृत्व सोडून, रवींद्र चव्हाण साहेबांसारखं नेतृत्व सोडून, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींसारखं नेतृत्व सोडून दुसरा पर्याय आपल्याला असू शकत नाही. भाऊ, जिल्हा परिषद अध्यक्ष असताना प्रचंड आपण काम केलं. सात तारखेला मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते नाशिकच्या जिल्हा परिषदेचं लोकार्पण आहे. भाऊ, त्या इमारतीची पायाभरणी आपण केली. राज्यात दोन जिल्हा परिषद इमारती मंजूर झाल्या, एक बीड आणि दुसरी नाशिक. पंचावन्न कोटीची इमारत ही आपण आपल्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या काळात मंजूर केली आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आज त्याचं लोकार्पण होत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण या जिल्ह्यातल्या शंभर शाळा, शीतल सांगळे जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष असताना शंभर शाळा व्हर्च्युअल क्लासरूम केल्या. नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं पीएम भारतीय जनता पार्टीमधून आपण प्रतिकूल अवस्थेत आहे. शेवट आपल्याला लढा मोठा आहे, परंतु मी आपल्याला विश्वास देतो, एक प्रामाणिकपणे हा पक्ष सिन्नर नगरपालिका असेल, उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, या ठिकाणी हा पक्ष अधिकाधिक ताकदीने कसा उभा राहील. आपल्या कमळ हे चिन्ह घराघरापर्यंत घेऊन जाण्याचं काम हे या पुढच्या काळामध्ये कसं करता येईल यासाठी मी निश्चितपणानं प्रयत्न करेल आणि आपला पक्ष मजबूत करेल. माझ्या जुन्या भारतीय जनता पार्टीच्या जुन्या जाणत्या सहकाऱ्यांना सुद्धा मी सांगतो की बांधवांनो, आपल्याला टीम वर्क म्हणून काम करायचं. कोणी लहान कोणी मोठा नाही, आपला पक्ष फक्त आपल्याला मोठा करून दाखवायचा आहे आणि हा रिझल्ट आपल्याला गिरीश भाऊ आणि रवींद्र चव्हाण साहेबांपुढे आपल्याला निर्माण करून दाखवायचा आहे. मी सुनील बच्छाव साहेबांचं देखील या निमित्ताने आभार मानेल. अतिशय जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रत्येक हाकेला ओ देणारा एक पक्षाचा कडवट शिस्तप्रिय कार्यकर्ता कसा असावा हे सुनील बच्छाव साहेबांकडून आपण शिकलं पाहिजे. त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. प्रत्येकाचा नामोल्लेख करावा अशी सगळी मंडळी आहे. उद्या निवडणूक आहे, अनेक इच्छुक राहणार आहे. नगरपालिकेमध्ये आपल्याला खूप काम करावं लागेल.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज आमचे मित्र उदयजी सांगळे, भारत कोकाटे आणि अनेक जणांनी, अनेक मान्यवर नेत्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आणि हा प्रवेश घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी आलेत. आता सगळ्यांची नावं घेत नाही, कारण सगळ्यांनी सगळ्यांनी उदय इतकं चांगलं भाषण करू शकतो हे मला माहीतच नव्हतं. मी पहिल्यांदाच भाषण ऐकलं. आम्ही आणि चव्हाण साहेब बोलत होतो की इन्व्हेस्टमेंट चांगली झाली आपली, व्याज जास्त भेटेल पुढे, व्याजासहित आपल्याला परत मिळणार आहे. अतिशय प्रभावीपणे मग भारत भाऊ असतील, उदय जे आहेत, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आज त्यांच्यासोबत अनेक मान्यवर आले आहेत, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात. मान्य आपल्या अध्यक्ष जाहीर करतीलच, पण आता सगळे नवे जुने एकत्रित मिळून आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. उदयनी सांगितल्याप्रमाणे तालुक्याचा विकास करायचा आहे, तालुक्याला पुढे न्यायचं आहे. म्हणजे अनेक गोष्टी ते बोललेत, मी काय बोलावं मला हे कळत नाही. मला आठवतं आमच्या शीतलताई जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि मला त्या त्यावेळेला एक गोष्ट निश्चित आठवायची की मी पहिल्यांदा नव्वदमध्ये कार्यकर्ता असताना मी तसं लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक आर एस एसचा, नंतर मग विद्यार्थी परिषदेमध्ये अकरावी बारावीपासून, नंतर भारतीय जनता पक्षाला युवा मोर्चामध्ये मी गेलो, भाजपमध्ये मी गेलो, सगळ्या पदांवर गेलो, राज्याच्या पदांवर गेलो. पण पहिल्यांदा नव्वदला ज्यावेळेला निवडणूक मी कॉलेज सोडून नुकताच राजकारणामध्ये भाजप.
तो आवाज पोचत नव्हता. माझे मित्र उदय सांगळेंच्या निमित्तानं इथे कमळ फुलणार आहे याचा खूप आनंद होतो. रविभाऊ, आपण कोकणातल्या चाकरमान्यांच्या प्रतिनिधी म्हणून आज आमचे अध्यक्ष आहात, माझे नेते आहात, दादा आहात, आमचे कुटुंब प्रमुख आहात. या सिन्नर तालुक्यामधला चाकरमानी कोकण नंतर महाराष्ट्रातला कुठला असेल तर सिन्नर तालुक्यातला चाकरमानी सर्वाधिक मुंबईमध्ये आहे. आणि या चाकरमान्याला आजपर्यंत तिथं जावं लागत होतं. त्याचं कारण या तालुक्यामध्ये दोन परिवारांच्याकडे आलटून पालटून सत्ता आहे. हे एक शेतकऱ्याचं पोरगं आता उभं राहिलंय. आणि मी फक्त इथं बोलण्याकरता समस्त भारतीय जनता पार्टी परिवाराच्या वतीने इथं उभा राहिलोय तरुण म्हणून. उदय सांगळे अत्यंत चांगल्या पक्षामध्ये आलेले आहेत आणि उदय भाऊनी कालपासून आम्ही इथे सगळे मित्र म्हणून त्यांची तयारी करतोय. कालपासून त्यांनी सांगितलं की दादा बस आता हा शेवट आहे आणि इथनं प्रचंड उदय असणार आहे. फक्त माझी एक विनंती आहे माझ्या सिनियर ज्येष्ठ नेत्यांच्या साक्षीनं आपल्याला आहे की संपूर्ण सिन्नर तालुका अत्यंत
आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी माझ्या सहकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि आज यानंतर भारतीय जनता पार्टीचं काम आम्ही सर्व सहकारी कार्यकर्ते मिळून या पुढच्या काळामध्ये तालुक्यामध्ये आम्ही आता उभं करणार आहोत. आपण होताच राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन साहेब, अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. लोकांचाही चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला होता. त्यामुळं निश्चितपणानं मी सगळ्यांचा आभारी की मोठ्या संख्येने सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहिले.
च्या महिन्यात आज युवा नेते आमचे मित्र उदयभाऊ सांगळे यांचा पक्षप्रवेश होता आणि अतिशय म्हणजे उत्साहाच्या वातावरणात तो पक्षप्रवेश झाला आहे. त्याच उत्साहाच्या वातावरणात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही लढू आणि भारतीय जनता पार्टी पक्ष हा सिन्नर तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष आहे असं आम्ही प- वरिष्ठांना त्या प्रकारची आम्ही ग्वाही दिलेली आहे आणि त्या प्रकारे आम्ही काम करू.
राजकीय जीवनामध्ये या अगोदर आम्ही उबाठा गटामध्ये काम करत होतो आणि आता आम्ही आज माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि तालुक्याचं युवा नेतृत्व आदरणीय उदय भाऊ यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याचा आज निर्णय घेतला आहे. आणि आमच्या माळेगाव जिल्हा परिषद गटातील आमच्या उदयभाऊंच्या नेतृत्वाखाली आमच्या विचाराच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश घेतला आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकांच्या संदर्भाने पक्षाचं ध्येयधोरण जे असेल, जे काही पक्षाचे विचार असतील ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा आणि पक्षाच्या माध्यमातून विकासात्मक कामं करण्याचा आमचा मानस राहील.